नाही, यावेळेस तुझ्याबरोबर समर व्हेकेशनला येऊ शकत नाही, कारण बजेट थोडं वाढलेलं आहे. यावेळी सोहनची इंजिनिअरिंग कोचिंग फी, श्रुतीची क्लास फी आणि यापेक्षा जास्त आता माझ्याजवळ माझी आई आहे. मग बघ किती खर्च होत असेल. मुंबईसारख्या शहरामध्ये एक माणूस वाढल्यानंतर किती खर्च वाढतो आणि वरून प्रत्येक दिवशी आज इथे दुखतंय, उद्या तिथे दुखतंय चालूच असतं. या एका महिन्यात चार वेळेस डॉक्टरांकडे जाऊन आलोय. अरे या माणसांना समजतच नाही की गावाकडच्या खर्चामध्ये आणि शहरातल्या खर्चामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. अरे हट्टच पकडून बसली की मी तुझ्याबरोबर येणार. मुलाबरोबर बोलण्यासाठी निघालेल्या विद्याताई हे सर्व ऐकून तिथेच थांबतात आणि त्या परत आपल्या रूमकडे वळल्या. त्यांना विश्वासच बसला नाही की त्यांचा मुलगा त्यांच्याबद्दल अशा गोष्टी बोलतोय. आईच्या खाण्यापिण्याचा खर्च एवढा मोठा आहे. आजारपणाचं तर मी कोणतं नाटक करत नाही. अस्थमाचा त्रास तर त्यांना कित्येक वर्षांपासून आहे आणि त्यातच भर म्हणून म्हातारपणात संधिवाताचा त्रास. आज तोच मुलगा आईच्या आजारपणाच्या खर्चाचा हिशोब करतोय. आज तोच मुलगा विसरून गेलाय की याच आईने त्याचं इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण करण्यासाठी घर खर्चामध्ये काटकसर केली आणि एक वेळेस तर तिचे दागिने सुद्धा विकले आणि आज याच लायक मुलाला त्याची आई ओझं वाटते. जेव्हापासून विद्याताई आपल्या छोट्या मुलाकडे आल्या होत्या तेव्हापासून त्यांचा मुलगा, सून, नात, नातू कोणीच त्यांच्याबरोबर व्यवस्थित बोलत नव्हतं. एकाच महिन्यात सर्वजण किती वेळेस बाहेर फिरायला, जेवायला गेले पण एकदाही कोणी त्यांना विचारलं नाही. आज त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाची आणि सुनेची खूप आठवण येत होती. विद्याताईंना दोन मुलं होती. मोठा मुलगा वैभव आणि छोटा मुलगा अमोल. मोठा मुलगा थोडा शिक्षणामध्ये कमजोर होता. त्याच्यामुळे बी ए झाल्यामुळे एका जवळच्या कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून कामाला लागला. छोटा मुलगा अमोल लहानपणापासूनच हुशार होता. त्यामुळे विद्याताईंना व त्यांच्या पतीला त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. विद्याताईंचे पती एका कंपनीत क्लार्क होते. त्यांनी आपला फंड काढून अमोलच्या शिक्षणासाठी वापरला. अमोलनेही त्यांना नाउमेद केले नाही. शिक्षण पूर्ण करताच त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. वेळेनुसार दोन्ही मुलांची लग्न झाली. अमोलने आपल्या पसंतीच्या मुलीशी लग्न केलं. विद्याताई आणि त्यांच्या पतीला आवडलं नसतानाही ते लग्न झालं, पण ते काहीही करू शकले नाहीत. त्यांच्या लग्नानंतर त्यांचे पती रिटायर झाले व काही दिवसानंतर हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला. अमोल व त्याची पत्नी तेरावा झाल्यानंतर निघून गेले. वैभवची पत्नी लता एक हाऊसवाईफ होती. ती खूप साधीभोळी होती. ती आपल्या सासूची व्यवस्थित सेवा करीत असे आणि त्यांना विचारल्याशिवाय कोणतंच काम करत नसे. सासऱ्यांच्या मृत्यूनंतर वैभव व त्याची पत्नी लता दोघेही विद्याताईंची खूप काळजी घेत असत. ज्याचा विद्याताई पूर्ण फायदा उचलत असत. त्या छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घालत असत. जसे सून मला जेवायला बोलवत नाही, मला कुठली गोष्ट विचारत नाही, मला न सांगताच कुठेही निघून जाते, मला न सांगता कुठलाही व्यवहार करते. अशा बारीक सारीक गोष्टीवरून त्या सतत तिच्याशी वाद घालत होत्या आणि अशा गोष्टी गावात लवकरच सगळीकडे पसरतात. जेव्हा या गोष्टी गावभर पसरल्या तेव्हा लोक म्हणू लागले की म्हातारी आता सगळ्यांना जड झाले आहे. जेव्हा या गोष्टी वैभव आणि लताच्या कानावरती आल्या त्यांना खूपच दुःख झालं. ते विचार करायचे की आपली आई सगळ्या गावामध्ये आपली बेइज्जती करते आणि बाहेरील लोकांना बोलायचा मोका देते. एवढेच नाही तर ती अमोल व त्याच्या पत्नीलाही या सगळ्या गोष्टी सांगत असे. अमोल व त्याची पत्नी वैभव आणि लताला यावरून दररोज उपदेश देत असत. तो म्हणत असे, दादा तुला जर आईचं एवढं होत नसेल तर तू तिला माझ्याकडे पाठव. अमोलच्या या गोष्टी ऐकून विद्याताईंना आणखीन जोर चढत असे. त्या वैभवला म्हणायच्या की तुझ्या खर्चावरती मी जगत नाही. तुझ्या वडिलांची पेन्शनच माझ्यासाठी खूप आहे आणि त्याच्यातील पैसेसुद्धा मी तुला देते. त्यामुळे मी जर गेली तर तुझा घर खर्च कसा चालेल याचा विचार कर. विद्याताई असा टोमणा वैभव आणि लताला दररोज ऐकवत असत. दररोज अशा गोष्टी ऐकून वैभव एक दिवस खूप वैतागला आणि तो त्याच्या आईला म्हणाला की आई, तू आमची काळजी करू नकोस. जर तुला वाटत असेल की आम्ही तुझा व्यवस्थित सांभाळ करत नाही तर तू थोडे दिवस जाऊन अमोलकडे राहू शकतेस. हे ऐकून विद्याताईंनीही रागाने अमोलला फोन केला आणि त्याला सांगितले की मला इथून घेऊन जा. सुरुवातीला अमोल आणि त्याच्या बायकोने थोडी टाळाटाळ केली, पण विद्याताईंच्या हट्टापुढे त्यांचं काही चाललं नाही आणि एक दिवस अमोल त्यांना मुंबईला घेऊन गेला. पण एका महिन्यातच त्यांची सारी हेकडी निघून गेली. जिथे मोठा मुलगा आणि सून त्यांना कोणतेही काम विचारल्याशिवाय करत नव्हते, त्या जेवल्याशिवाय जेवत नव्हते, इथं तर उलटंच होतं. त्यांना कोणीही विचारत नव्हतं. एका जुन्या सामानाएवढेच त्यांचं महत्त्व इथं उरलेलं होतं. त्या दोन तीन महिन्यात त्यांच्या छोट्या मुलानं आणि सुनेने काहीतरी कारण सांगून त्यांच्याकडून पैसे काढून घेतले होते आणि गावी त्यांच्या मोठ्या मुलानं आणि सुनेने त्यांच्याकडे कधीही पैसे मागितले नव्हते. हां, ही गोष्ट खरी आहे की त्यांनी स्वतःच्या मनाने काही खर्च केले असतील तर ती गोष्ट वेगळी आणि इथे उलट पैसे देऊनही त्यांचा छोटा मुलगा आणि सून सर्वांना उलट सांगत होते. गावामध्ये किती थाट होता विद्याताईंचा. सुनेच्या माहेरकडून कोणी आले तर पहिल्यांदा त्यांची विचारपूस करत असत. शेजापाजारीही येऊन त्यांच्याजवळ बोलत बसत असत आणि इथं तर त्यांचं पूर्ण जीवन एका खोलीमध्ये बंद झालं होतं आणि बाहेरून कोण आलं तर विद्याताईंना त्यांच्या खोलीमधून बाहेर पडण्याची परवानगीही नव्हती. एक महिनापर्यंत कोणाला माहीतही झालं नव्हतं. उलट त्यांच्या मुलानं आणि सुनेने कोणालाही त्यांच्या इथे येण्याबद्दल माहीत होऊ दिलं नव्हतं.
एके दिवस तर हद्द झाली. एका शेजारणीने त्यांच्या छोट्या सुनेला विचारले की तुम्ही काय नवीन नोकराणी ठेवली आहे काय? हे ऐकून विद्याताईंना खूप दुःख झालं. त्यावर त्यांच्या छोट्या सूनबाई म्हणाल्या, अहो नाही नाही, या माझ्या सासूबाई आहेत. एक महिन्यापूर्वीच गावाहून आलेल्या आहेत. तेव्हा त्या शेजारीण बाई म्हणाल्या, नाही नाही, मला कपड्यावरून तसं वाटलं. असं म्हणून त्या दोघीही हसायला लागल्या. जेव्हा ही गोष्ट विद्याताईंनी आपल्या छोट्या मुलाला अमोलला सांगितली त्यावेळी अमोल म्हणाला, अगं आई, या शहरात थोडंसं व्यवस्थित कपडे घाल आणि एवढं मनाला लावून घेऊ नकोस. मोठमोठ्या शहरामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी होतच राहतात. हा, आणि तुझं राहणीमान बदल, कारण आम्ही कोणाकोणाला उत्तरे देत राहू. इथेही त्याने आईची चूक काढली. विद्याताईंना आता इथं राहणं कठीण व्हायला लागलं होतं. त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाची व सुनेची खूप आठवण येत होती. पण त्या एवढ्या हट्टाने आल्या होत्या की स्वतःहून जाऊ शकत नव्हत्या. एक दोनदा त्यांच्या मोठ्या मुलाने आणि सुनेने फोनही केला होता, पण हट्टामुळे त्यांनी त्यांचा फोन घेतला नाही. तेव्हा आता कोणत्या तोंडाने त्या सांगू शकत होत्या की मला गावी यायचं आहे. त्यामुळे त्या असेच दिवस ढकलत होत्या. वारंवार त्यांना त्यांच्या मोठ्या मुलाची व सुनेच्या चांगुलपणाची आठवण होत होती, पण त्या काहीही करू शकत नव्हत्या. त्यांना इथे येऊन तीन महिने होत आले होते. थोड्याच दिवसानंतर त्यांच्या नातवाचा दहावा वाढदिवस होता. आजपर्यंत त्यांना घेतल्याशिवाय नातवाचा केक कापला नव्हता. मोठा मुलगा आणि सूनबाई त्यांनाच पुढे करत असत आणि केक कापून झाल्यानंतर फक्त फोटो काढण्यासाठी ते दोघे पुढे येत असत. किती सन्मान करत होते ते दोघे आणि इथे तर उलटंच होतं. अमोलच्या मुलीचा वाढदिवस होता. सर्वजण मॉलमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करून आले, पण विद्याताईंना घेऊन गेले नाहीत. वाढदिवस संपवून घरी आल्यानंतर त्यांना एक केकचा तुकडा आणि वाळलेला पिझ्झा घेऊन आले होते. आणि गावी त्यांचा मोठा मुलगा आणि सून विनंती करून एखादी भाकरी जास्त खायला घालत होता. हे सर्व आठवून विद्याताई रडत असत. त्यांना वाटत असे की आजच्या आज गावी निघून जावे आणि आपल्या मोठ्या सुनेची आणि मुलाची माफी मागावी, पण इथेच दिवस काढल्याशिवाय त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता. पण एक दिवस परमेश्वराने त्यांचं म्हणणं ऐकलं. सकाळी सकाळी त्यांच्या मोठ्या मुलाचा आणि सुनेचा फोन आला. आई, अजूनही तू आमच्यावर नाराज आहेस का? आम्ही तुझी माफी मागतो. आमच्यावर नाराज हो, पण तुझ्या नातवंडावर नाराज होऊ नकोस. माहिती आहे ना, तीन दिवसानंतर तुझ्या नातवाचा वाढदिवस आहे आणि तुझ्याशिवाय आम्ही वाढदिवस साजरा करणार नाही. आजी, तू लवकर ये. तुझ्याशिवाय आम्हाला कोणीही गोष्ट सांगत नाही. तू आमच्यावर नाराज होऊ नकोस. तुझ्याशिवाय आम्हाला करमत नाही. तू लवकर ये.
नात आणि नातू विद्याताईंना विनंती करत होते, का नाही येणार? माझ्या नातवाचा वाढदिवस आहे. अरे पण तिकीट? म्हणून विद्याताई नाराज झाल्या. तेव्हा त्यांचा मोठा मुलगा वैभव त्यांना म्हणाला, आई तू काळजी करू नकोस. कालच माझं अमोलशी बोलणं झालं. मी तुझं तिकीट काढले आहे. अमोल तुला रेल्वेमध्ये बसवेल आणि मी तुला स्टेशनवरून घरी घेऊन येईन. असं बोलून त्यानं फोन ठेवून दिला. विद्याताईंनी पटापट आपलं सामान पॅक केलं. तेव्हा त्यांचा छोटा मुलगा आणि सून म्हणाले, आई तू अजून थोडे दिवस राहिली असतीस तर बरं झालं असतं. तेव्हा विद्याताई त्याला म्हणाल्या, नाही बाळा, माझ्यामुळे तुमचा खर्च वाढला आहे आणि अशा मोठ्या शहरात माझ्यासाठी जागाही नाही आणि आता मला माझी जागा समजली आहे. तुझ्या आयुष्यात तुला पैसा आणि तुझा रुबाब ह्याला खूप महत्त्व आहे. आईचं महत्त्व नाही. तुझ्या मोठ्या भावाकडे पैसा, गाडी, बंगला नाही, पण त्याच्या हृदयामध्ये आईविषयी अपार प्रेम आहे. असं म्हणत विद्याताईंनी आपलं सामान उचललं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.